नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कच्च्या कैरीचं अधिक काळ टिकणारं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये अधिक काळ टिकणारं लोणचं कसं बनवायचं हे पाहत आहोत. कच्च्या कैरीचं लोणचं उन्हाळा संपल्यानंतर आणि पावसाळा लागल्यानंतर बनवले असता अधिक काळ टिकतं. नुकताच पावसाळा लागलेला आहे. पावसाळ्यामध्ये मसालेदार आणि अधिक काळ टिकणारं लोणचं पाहूयात कसं बनवायचं ते. सर्वप्रथम मी इथे एक किलो कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. या कैरी मी जस्ट मार्केटमधून फोडून आणलेल्या आहेत. आता याला मीठ आणि हळद लावून घेऊयात. सर्वप्रथम कच्च्या कैरी मी स्वच्छ कापडाने पुसून घेतल्या होत्या. कैरी फोडल्यानंतर त्यातील बी निघते, त्याचा कचरा फोडींना लागतो तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सर्व कैरींना व्यवस्थित मीठ लावून घेतलेलं आहे. आता हे एका प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवूयात. यामध्ये थोडी हळदही टाकायची आहे. आता हे लोणचं रात्रभर आपण असंच ठेवणार आहोत. याला छान पाणी सुटेल. सकाळी उठल्यानंतर परत ही भरणी हलवून दिली. पाहू शकता पाणी छान सुटलेलं आहे. मिठाला पाणी सुटतं. आता या कैरीमधून आपण हे पाणी चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात. कच्च्या कैरीचं छान मसालेदार आणि अधिक काळ टिकणारं लोणचं बनवत आहोत, तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. आता सर्व प्लास्टिकच्या बरणीमधून एका चाळणीमध्ये या सर्व कैरीच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आता उन्हामध्ये सुकून घेऊयात. साधारण दोन ते तीन तास या कैरी आपण सुकवून घेऊ. दोन अडीच तास झालेला आहे. पाहू शकता कैरी सुकलेल्या आहेत. कैरीचं वरचं पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे आणि कैरी ही कडकच आहे, पाहू शकता. आता चला मसाला काय काय लागतो ते पाहूयात. सुकवून घेतलेल्या कच्च्या कैरी, त्यानंतर आपल्याला लागणार आहे आचार मसाला, मीठ, तेल, हिंग, मोहरी, लवंग, मोहरीची डाळ, हळद आणि तिखट. तर चला लोणचं बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. कढईमध्ये सर्वप्रथम मोहरी आणि लवंग भाजून घेऊयात. हलकंसं दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. मोहरी थोडीफार तळतळल्या जाते. चमच्याने फिरवून घेतली. त्यानंतर थोडी लालसर अशी मोहरी झालेली आहे. आता हे काढून घेऊयात. लगेचच त्याच कढईमध्ये मोहरीची डाळही आपण भाजून घेऊयात. अगदी एक मिनिट डाळ आपल्याला गरम करून घ्यायची आहे. लगेचच ही डाळही काढून घेऊ. डाळ ही थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊयात.
तेल छान गरम होऊ देऊयात. आता मोहरी आणि लवंग मिक्सरच्या जारमधून काढून घेऊयात. छान बारीकसर असं कूट तयार करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले घालून घेऊयात. सर्वप्रथम अगदी चिमूटभर एवढा हिंग घालून घेऊयात. हिंगाने लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता यामध्ये लवंग आणि मोहरीचा जो कूट बनवला होता तो टाकून घेऊयात आणि गरम तेलामध्ये छान मिक्स करून घेऊ. लगेचच यामध्ये भाजून घेतलेली डाळ टाकून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता. मी इथे छोटे दोन चमचे तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा हळद. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. मी इथे तीन चमचे मीठ टाकलेलं आहे. तेलामध्ये छान सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये रामबंधूचा आचार मसाला टाकून घेऊ. हा तयार आचार मसाला असतो, यामध्ये हिंगही असतो. थोडासा आचार मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने लोणच्याचा मसाला तयार आहे. आता यामध्ये आपण सुकून घेतलेल्या कच्च्या कैरीच्या फोडी घालून घेऊयात आणि मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. पाहू शकता अगदी एकूण एक फोडीला मसाला लागलेला आहे. या लोणच्यामध्ये आपण तेल कमी घातलेलं आहे. तेल आपण नंतरून घालू शकतो. तेल आणि गूळ नंतरून घालावे. छान काचेच्या भरणीत आणि चिनी मातीच्या भरणीत मी हे लोणचं भरून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी यामध्ये गरम केलेलं तेल आणि गूळ घालू शकता. या पद्धतीने कच्च्या कैरीचं लोणचं बनवलेलं अधिक काळ टिकतं. तर तुम्हाला हे लोणचं रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.